आळ करावून मस्त पैकी सगळ्या झाडांना. भूक लागली, अजून करायचंय खायचंय. बायको मेली, बायको मेल्यावर अवघड असते. गेली दुपारात तोंड वासून.
तुला आणलंय ना माहेर सोडायला, नांदायला सोडायला. हं?
माराच्या अगोदर खोरं कुठं ठेवलं ते विचारलं असतं तर बरं झालं असतं. कशाला आली ही साडेसाती अवदासा.
बॅग बी कसली घेतली काय की नाही.
मरत नाही काय ना बा, नसतं नाव घेतलं तर बरं झालं असतं.
काम करतोय पाहुणा तिकडे येऊन काय कामाचे पाहुणं बाय.
का
काय करतात
खेळतोय का घालतोय दिसना काय तुम्हाला?
म्हणजे काय काम चाललं काय बघ बाय कसं आडवं
खडा घेतोय ना
कशाला
आळ करायला.
उलट काम बोलतात मग.
काय उलट बोलतोय? खडा नाही घेत तर काय करतोय?
खडा घेतोय ना, ह्याच्या म्हणत होते मला नका यायचं म्हणून.
काय आयर बियर केलता काय तुला कोणी? हा का पत्रिका पाठवल्या होत्या?
बघितलंच ना कसे बोलत आहेत तर.
सर बाजूला नाही तर डोक्यात टिकावं लागन.
शांत बसा तुम्ही.
हा शांत बसा.
कामाच्या इथले ती काय बोलू नको.
कमून आलात बरं तुम्ही किरकिर करायला?
हिला सोडायला आले बाया, हिला सोडायला आले आणि कोण आहे म्हणजे बघ आता.
कोण आहे ती? हा का ग बाई?
अगं बाय काय बोल नाही बाय उष्णावाने पाहुण्याचं
ए सर माग नाही तर टाकीन तोंडावर.
I
सर
बाय.
तोंडावर घाली का काय?
सर का बाजूला वा.
लईच एकाच काम आहे.
एकाच काम आहे. आले माया माग हे करायला.
कोण आहे तुम्हाला माहित नाही काय कोण आहे मी? तर माहित नाही कोण आहे मी.
मला नाही माहिती.
कशाला करायचं चार माणसात लग्न?
तिथं तिथं चुकलंय आमचं लग्न केलं.
बघितलं ना कशा हाणू हाणू घेते त्या.
रडक्या माणसाचं कामच असं असते, चिडक्या रडक्या
हम्म लय तुला दुःख होत आहे आणून घेतल्यावर. हा आणि उलट बोलाय तोंड फाटाळे तिथं
कधी बोलले उलट?
बोललोय मी. हो तिकडं
ताई.
दलिंद्री लागले ह्याच्या सोबत लग्न करून आयुष्याला साडेसाती.
मयाच आयुष्याला साडेसाती लावून गेले तिथून तिथून.
कोण
तुम्ही
सांगा बरं का नीट तुमच्या लेकीला.
अ, काय तुम्ही आल्या बरोबर आम्हाला पाणी नाही लवणी नाही तवर तर तुम्ही आडवं तिडवं बोलता.
मग तिकडे काय घर भांडलंय काय का पाहुणे आलीस?
बरं आहे का आता हे?
आम्ही मी आणून द्यायचं तुम्हाला पाणी का हात मोडले वय तुझे?
आले आले ते म्हणले तू वळ ओळखिले नाही.
आहे का?
बघ तुझ्या समोर असं म्हणलं तुझ्या महाग कसं असन.
लागलं मग काय पोरगी वाळून टाकली ही बघा ताकद.
त्याच्यामुळेच पोरगी वाळून टाकली तुम्ही आज.
अ पोरगी सहा वाजताच उठती, जिकडची तिकडं काम धंदा करून लगेच साडेसहाला तर जेवायला असतंय.
आहे का? काय करेन अजून लेकरू मरणाचं काम करतंय तर.
हा नऊ वाजूस तर तिचं भूत झोपत, ते नाही झोपत नाही अजिबात नाही.
हा नऊ वाजूस तर तुम्ही झोपू देता ना वय, तुमच्या चेहऱ्यावर कळतंय की, तुमच्या चेहऱ्यावर कळतंय होय का?
ते विचारा की तिला नऊ वाजूस तर तिचं.
नऊ वाजता तर झोपते होय, किती आगाऊ बोलतात पाहुणं.
पाच वाजल्यापासूनच उठवत्यात, उठ लवकर आणि उठ लवकर आणि उठ लवकर.
हा वाळून टाकली नुसती पोरीला, अन गेलं तर फोन करीत होते मरणाचे.
मग मी काय म्हणतोय, तुमची पोरगी आमच्या पैसे वाळती ना, मग घेऊन जा ना, कशाला आणि तर तुम्ही सतराच बारा म्हण हेलपटा हानिता तुम्हाला
हा बघ बाय, आहे का?
तुम्हाला लाज वाटते का?
अंगे लागणार झापड लावीन लाजन बेच काढल्या.
तुम्हाला लाज वाटते का मला नेऊन घाला म्हणायला? लग्न काय केलं तुम्ही माझ्या बरोबर?
हा मग लग्न मला काय माहिती इतकी दिली तरी साडेसातीस म्हणून.
अयो बघितलंस ना दलिंद्री
आम्ही दलिंद्र येतोय.
तुम्हाला नाही म्हणत मी, हिला म्हणतोय.
साडेसाती म्हणते ते मला.
आणि साडेसातच नाही तर कोण आहे तो? लग्न केल्यापासून कोणचं काम झालंय चांगलं?
अहो बघितलंस का तुझ्या तोंडावर इतकं बोलत आहेत, मग किती बोलत असेल.
कुणाला बोललं की कुणाला बोललं, कुणाकडे बघितलं का कमून बघितलं? हा काय उशीर झा हा गायला उश अरे हा गायला उशीर झाला तर तू बघायला येतेस तिकडं.
चालची आहे ह्या माणसाची दारावून. मग नाहीत होय जात, बोलत नाहीत होय फोनवर कोणाला, बोलत ते.
लागले मला सांगायला आणि शिकवायला.
पाहुणाचा आगस्थळ आहे, पुरीला मरणाचं बोलत्यात आणि स्वतःच खरं करत्यात.
इतकंच असतं का कुठं? अहो तुमच्या पोरीला लय दुखाय ना, मी घेऊन जा म्हणतोय ना.
ह्यांच्या
घेऊन जाऊन का आम्हाला लोणचं घालायचं का तिथं?
काय घाला तिकडे लोणचं घाला नाही तर वाट घाला.
हा घेऊन जा पोरगी माघारी, त्यासाठी एवढा हुंडा पाणी देऊन लग्न करून दिलं का आम्ही? घेऊन जायला तिला बी ढोपरतात आणि मला बी बोलू देत नाहीत आणि तिला बी गप करतात.
नक्की कोणतरी आलंय ह्यांच्या आयुष्यात.
हा
ए बाबा लाईन लागली माझ्या माग तुझा.
बघ आणि म्हणतात का नाही तसंच नाही होय,
हाय का?
हा मग बघितलं का?
यांच्या डोक्यात असं ढिकूळ घालून गा उचलून
नाही नाही तुम्ही बघितलं का या कोणतरी आलंय?
जा वर कसला ठेप आहे त्यो, जा काय ठेप आहे त्यो, जा म्हणायला.
हा ते आपल्याला सरक बाजूला बरं का सांगतो मी, मेलं गेलं तर माझ्याकडं नाही, मी
बघ
बघितलं माराय बसले ते मला, मला सारखायचं नाही.
इथंच पुरीन खाटा घेऊन. सरक बाजूला.
हा
मे मेल्यावर माझ्याकडं नाही म्हणजे एवढं काम जरुरी चाललंय खडं खांदायचं.
हा मग कशाला येता मग? मग करून द्या ना काम धंद.
काय काम धंदा करता तुम्ही?
कमून आला तुम्ही रक्त आटवायला म्हण.
माणसं आलेले दिसनात, बायको आलेले दिसना तुम्हाला, आणि काय काम धंदा करता?
मग मला फोन केला असता तर मी आरती हार गुलाल सगळं घे गोळा केला असतं.
आरती ह्यांची पहिली गर्लफ्रेंड आरती, तुम्हाला तुला माहिती का?
घ्या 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 घ्या.
आरतीचं तर लय नाव काढतात लवकर.
कसली आरती आहे ती?
हाय ते आरती विचारा.
नाही नाही मी काय म्हणतो ऐका ना, आता तुम्हीच ऐका.
आरती आरती तू ऐकलंस ना आता?
घ्या
आरती
हे कुठं आहे आरती?
काय तू तुम्ही कमून तसं करीतात, काय खायला घालतात आणि तुम्ही बी काय खातात?
बरी मेली नाही, कुठं आहे ती आरती? काय खाल्लंय आम्ही?
आरती कळते का वावळायची आरती?
आरती गर्लफ्रेंड नव्हती बाई तुमची आरती.
मग असं सांगा की आम्हाला वाटलं पोरीचं नाव घेतात आरती.
अयो कोणच्या गिरणीचं पीठ खातात ते? सरकारी गिरणीचं पीठ खाऊ खाऊ असं झालंय हो तुम्हाला. तुमची काय चुकी नाही.
काय फरक असतो का सरकारी मध्ये खाजगी मध्ये?
हा फुकटाचा फरक.
काय ते आरतीच्या गिरणीचं पीठ खायला पाहिजे, आरतीच्या घरी जायला पाहिजे.
हा
तुम्ही तरी नीट बोला, तुम्ही तरी नीट बोला.
काय नीट बघा बाया, मला बी धावून सासू आहे जणू मी.
हा सासू मग नीट बोलावा सासू आणि
मग
अगं सासू बिसू काय कळत नाही ह्या माणसाला, खरं म्हणलं तर कळत का काय?
हा
नाही गु खातो मी, मला काय कळत आहे.
बघ स्वतःच्या तोंडाने खरं करून दाखवते.
हा
हा ना, पाहुणाच कसलाय मला तर काय समजा बाय, डोकं कसं काय बाय, असं माणूस बघितलं म्हणून पोटात काय आहे बघितलंय बाई.
हा काय बघून दिल तर काय माहिती.
आम्ही म्हणलं एकच पान असं नसलं तुमचं अख्खं खांद कुपानच कसं कुजलेलं आहे.
खानदानावर कम जाता हो तुम्ही?
बरं आहे का?
मग
आमचं कुपन का तुम्ही बघितलं उरगाडून? आमचं कुपन का आलात बघायला?
अरे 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 तुम्हाला बोलणं म्हणजे महामूर्खाच्या वरचं काम.
आपलं कुपन बघितलं म्हणतात ह्यांनी. कवा आले होते आपलं कुपन बघायला?
अयो
कुपन म्हणजे काय?
कुपन म्हणजे काय
अरे तुमचं अख्खं खानदानी येड आहे म्हणतोय मी स्पष्ट भाषेत.
बघ बघ, अयो कुपनाला म्हणतात आणि त्याच्यामुळे कुपन घालून म्हणतात वय तसं.
तुला बी कळत नाही ह्यांची भाषा.
मला काय बाय ह्यांचं असलं आडुक्याने बोलणं समजत आहे.
अरे तुम्ही ना तुम्ही जा, तुम्ही तिथं चहा पाणी करा आणि जा निघा, नाही तर मला काम करून द्या.
कुठं
तुम्ही आलीस ना तिथं मर पटकुनी.
आमच्या सर खानदान काढलं, कुपन काढलं आणि जा म्हणतात आणि मर म्हणतात पोरीला.
मर म्हणतात, मर घालाय दगड उचलून डोक्यात.
कोण होता र तो
मी
हा
जमिवणार त्याला, उठला गोळा आणि गेला मरून पटकुनी.
आता मी डोक्यात दगड घालू वय आणि
कोणाला उठला गोळा? कोण मेलं?
मला मला
तुम्ही मरता एवढ्या लवकर? मी रंडकी होईन ना.
हा, मग काय करू आता? नाही नाही हो, काय होतंय तुला?
आई बघ आणि तर काहीच नाही.
काय मला बघायला होती पाहुणा तेवढा आडवाय बाय आडमुठाय, मी तर अक्कल बंद झाली माझी.
सोडायला आला तुम्ही का कशाला आलात तुम्ही?
मी गोडीने सांगते तुम्हीच आमचं कुपन काढता आणि काय करता आणि काय
सोडाय असं असतं वय?
येडे म्हणतात आपल्या खानदानीला.
येडे.
नाही नाही असं असतं वय सोडाय आलेलं?
हम्म
मग आता तुम्ही आमचं सर कुपन बघितलं, आमचं आमचं कुपन कावा तुम्ही
कुपन बघितलं नसतं बघितलं तर लय बरं झालं असतं ती.
कोण म्हणलं होतं या तिकडं? लग्नाच्या आधी पाच पाच चक्रा घराच्या समोरून हाणत होते.
हम्म मला काय माहिती नुसतं तोंडच चांगलं आहे म्हणून.
काय बाय पाच पाच चक्रालाच बोललीस तू बी आणि द्या माई लग्न करून तिथं पाहुणा पाहिला तर आगस्थळा असं
मला काय माहिती यांच्या आयुष्यात पाय ऑलरेडीच लय मोठ्या पोरी तर लय मोठ्या आरती बिरती
अरे सांगा हिला समजून, मी टिकाव बिकाव डोक्यात घाले ना.
ती कमून घालतान त्या आरतीसाठी.
येरण. हा लग्न करते ते दुसरं लगेच.
हा त्यामुळेच तुम्ही फोन बी नाही केला या जा म्हणून. आम्हीच पाय कापड बांधून आलोत ना होऊन होऊन हा त्यामुळेच होऊन आलोत आम्ही.
कशाला फोन करायचे, कशाला फोन करायचे? अहो तुम्हाला पोरगी सांभाळायची जेव्हा येते मला माहिती ना कायचे वांदे तिथं.
बघ
हा हा मला काय माहिती उपाशी मरतात का कशा मरतात ती.
आम्ही उपाशीच मरत होतो, वाऱ्याकडे तोंड करतो, वाऱ्याकडे तोंड करतो तर आम्ही उपाशी राहतो आणि तुम्हीच तेवढे शेती बाडीवाले जगातात.
मरतात त्याला नुसतं मरतात मरतात म्हणतात, मरणात बी.
तुम्ही मारा की,
अयो आपल्याला मराठात म्हणतात काय बाया भांडा नाही फुकटचं.
तुम्ही मारा.
बयो काय असलं भांडण नाही, फुकटच भांडण आहे का नाही?
ए, जना बाबा तुम्ही तिकडे जाना, करा ना
अयो बघ गय बाया,
मला नाही जायची.
काम धंदा. बशीत इकडे बसा, दोघी बी तोंडाच्यातून शब्द काढत नाही, बसा गप.
लईच निमताचं काम आहे.
का मग बसावा? बसाय आले नाही इथं.
काय करायचंय बरं नेमकं तुमच्या मनाने? काय म्हणणं आहे तुमचं? काय म्हणणं आहे?
अहो गोडीने मी सोडा आले, भांडण मिटवावा, नीटनाटकं राहून दे म्हणावा.
हां
तुम्ही रा म्हणावा, मग आम्ही एक दिवस मटण आणतो, करून खाऊन जा.
तुम्ही ना नको मटण मग का माझ्या घरी, माझ्या घरी काहीच नाही, मटण नाही, काय नाही, काय नाही.
हा मटण बिटन आणायला हवा.
तुम्ही राहू बी नका आमच्या इथं, गोधाड्या बी नाहीत आमच्या इथं झोपायला.
एवढं तरी हलकट पाहुणं कशी आहेत असे? बरे
तुम्ही राहू बी नका.
कसं येईन माणूस पाहुणं?
तुम्ही राहिला तर अजून पत्र बित्र आमच्या घराचे.
चल गाय मला सोडाय, चल गाय मला सोडायला, असल्या नवऱ्याला पागळायला.
कशाला आली साई तोंड घेऊन?
बघितलं का? तो लय या असल्या ह्याच्यात मग लग्न लावून दिलंच बाई.
कापरावणी तोंड आणि तीन तुझं.
मग रा म्हणत होते की तुला बाय, तुलाच
हम्म
मी जर राहिले असते तर आरतीला बोलून घेतलं असतं यांनी इथं.
लय निघ.
आखली रे तुमच्या आखली पाजाळलेलं आहे तर बाकी काही नाही.
आता आकली बिकली काय काढू नका, राहून द्या पोरगी, मी जाते उग हेलपटा बी नका मला.
हम्म नका थांब. कशाला म्हणा ही साडेसाती राहून द्या.
मी साडेसाती वय, मला साडेसाती दलिंद्रीच म्हणते ते कुठून पनवती माया पदरात पडलंय.
बरं आहे का आता? किती वाढाव्याचं आहे बरं?
काय
मी साडेसाती काही नाही.
पा भांडण वाढवायचं आहे का नाही? हा
राहून तिकडे घेऊन जा, बोलवी तुम्ही कावा बोलवायची ती
कुणाला?
तुला म्हणा.
मग मी जाऊ डबल वापस.
हा मग
तुम्हाला लावीन मी घराच्या बाहेर. आता आरतीला घ्यायचंय काय बोलून?
सांगा राव तुम्ही हिला अजून.
काय सांगावं तुम्ही लय आगाऊ बोलतात पुढचं. मी म्हणते राहून द्या पोरगी, आता मी आले घेऊन, मला डबल हेलपटा न ग. ती पोरगी मी तिकडे राहत नाही.
बरं राहून दे ना, रा जा घरी जा.
जाते बाय मी.
हा फोन ठेवा इथं, कुठं घेऊन निघालात ठेवा
फोन ठेवा, लय जाच आहे या पाहुण्याचा.
आणि तिथं बसा, आणता येईल ना संध्याकाळी कोंबडी, नाही तर उग.
आणतान का?
हा आणू आणू.
आणा पण लवकर आणा, आम्हाला उशीर होईन जायला.
मग दम बीम निघतोय का नाही?
अडीच वाजले,
लवकर आणा, मी खाऊन जाईन म्हणजे बस लागन मला.
अडीच वाजले.
नाही राखी आजचा दिवस खाता नका जाऊ,
बरं झालं मग मी माती उकरू लागते, लवकर जा चिकन आणायला.
खाऊ नका फक्त कोंबडीच्या नादात माती
काय माती खाय का मी इडी आहे बाई, चिकनच आणा तेवढं टापा टापा
घेतला घेऊन. हा
लयच हलकट.
कांदा गये दिगाय भांडण सोडून चिकन आणते आणि ते आता.
हा उकरा.
हा खांदा तुम्ही, मी उकरी ते आणि जा पाहुणं चिकन आणाय लवकर, मी माती काढू लागते. पा पटापटा काम करू लाग पाहुण्याला.
अगं आपण काय आलतो?
काय आलतात?
कशाला आलो, कशाला आलतो?
उचलते बॅगन उचालते
आई तसं नका, चिकन आणाय जातात ना जणू, आणि मग बॅग उचलून
जातो ना मग. उकरा की उक, हात लावायच्या अगोदर खायची पंचायत.
आणा बाया
असं काय करा पडलं?
चायनीज बी आणा मग
पटापटा, मला जाऊन
कावा
येताने.
द्या लवकर.
खाल अरे तुम्ही कावा काय खाल्लंय का नाही?
चायनीज नूडल
येव खायचे आणि तेव खायचे. चांगलं खांदा बघा.
बरे बरे लवकर चिकन आणा, माझ्या गाडीचा टाइम होईल.
नाही आता सकाळ जा बघा की लेकी
नाही नाही आता जाते खाऊन पिऊन, बस लागन माझी, बस जाईन
लेक लेकीचा करतावा बघावा, किती वाजता उठती किती वाजता धरी मड.
नंतर का बघणं होईना करता आधी चिकन आणा.
उचल उचल म्हणलेलं कळतंय का?
घ्या ना तेवढी बॅग.
उचल.
बघू आता.
चिकन खायचंय का नाही?
हा काढते तेवढी माती.
हा मग गबा. हा नीट उकरा.
चालायचंय का आता?
निघ खाली बघून चल, म्हशीवानी नको चलू तुडवीत.